नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्रीची चौथी माळ समाप्त झाली. उद्या नवरात्रीची पाचवी माळ आहे. या पाचव्या माळीला ललिता पंचमीचं व्रत म्हणून सुद्धा ओळखलं जाते. या दिवशी स्कंदमाता देवी आणि ललिता देवी या दोन्ही देवींचं पूजन केलं जाते. उपांग ललिता या देवीच्या नावाने हे व्रत केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता देवीने भांडा या नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी ती प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता आणि उपांग ललिता या देवीने या राक्षसाचा वध केला. आदिशक्ती आई ललिता ही दशमहाविद्यांपैकी एक आहे आणि मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुर सुंदरी जगतजननी ललिता मातेच्या दर्शनाने मात्र भक्तांचे कल्याण होते. म्हणून ललिता देवीचे स्वरूप सांगताना असे म्हटलं जाते, नीलकौशेय वसना हेमांभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्य ललिता चिंतयाम्यहम. जे कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललिताचे चिंतन करण्याने मात्र भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. असे ललिता देवी आणि स्कंदमाता या दोन्ही देवींचे पूजन नवरात्रीच्या पंचमी तिथीला म्हणजेच पाचव्या दिवशी करायचे आहे. नवरात्रीची पाचवी माळ ही पांढऱ्या रंगाची आहे, पण मात्र या दिवशी देवीला हिरव्या रंगाची माळ सुद्धा अर्पण करतात, कारण ललिता देवीला हिरवा रंग हा अतिप्रिय आहे. त्याचप्रमाणे या दिवशी स्कंदमाता पूजन सुद्धा केले जाते. नवरात्रीचा हा पाचवा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी देवी स्कंदमातेचे पूजन केले जाते. देवी स्कंदमाता ही कार्तिकेयची आई म्हणून ओळखली जाते आणि म्हणून पंचमीच्या दिवशी कार्तिकेय आपल्या आईच्या भेटीला येते आणि त्यामुळे या दिवशी देवी स्कंदमातेचे पूजन होते आणि कार्तिकेयचे पूजन होते. तसेच या पंचमीच्या व्रताला ललित पंचमीचे व्रत किंवा उपांग ललिता पंचमीचे व्रत सुद्धा म्हणतात. ललिता पंचमीचे हे व्रत धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छापूर्तीसाठी केले जाते आणि या दिवशी स्त्रिया रात्री एकत्र जमून देवीचे गाणे, आरत्या, भजने म्हणतात आणि ललिता देवीचे पूजन करतात. आणि त्याचप्रमाणे या दिवशी पंचमीच्या दिवशी कवड्या काकड्या आणि दुधाचा प्रसाद वाटण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. म्हणून रात्रीच्या वेळी सर्व स्त्रिया आपापल्या घरून कवड्या, काकड्या आणि दूध आणतात आणि याचा प्रसाद वाटतात. पूर्वीच्या काळी दूध आणलं जायचं आणि काकड्या आणल्या जायच्या. आजकाल वेगवेगळे पदार्थ बनवून त्याचा प्रसाद आणला जातो आणि तो प्रसाद या देवीचे पूजन झाल्यानंतर वाटला जाते. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेसोबत ललिता देवीचे सुद्धा पूजन करायचे आहे. या पूजनाची विधी कशी आहे, पूजन कसे करायचे आहे, तसेच आपल्या मुलं बाळांसाठी या दिवशी व्रत ठेवायचं आहे आणि उपाय कोणते करायचे आहे, तर याची संपूर्ण माहिती आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो, अर्घ्य पाद्य पूजने तुझला भवानी रतविती हो, रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो, आनंदे प्रेमते आले सद्भावो क्रीडांत हो.
उपांग ललिता देवीची महती सांगणारं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राचं म्हणणं असं आहे की पंचमीच्या दिवशी अर्ध पायावर म्हणजे एका पायावर उभं राहून देवीची भवानीची पूजा केली जाते. रात्रीच्या समयी जागरण केलं जाते आणि हरिकथा वाचन केलं जाते आणि सर्वजण प्रेमाने आणि आनंदाने देवीच्या पूजनासाठी एकत्र येऊन देवीचे पूजन करतात. देवीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने भक्त आपली श्रद्धा अर्पण करीत असतात. कोणी पाण्यात उभं राहून आपली श्रद्धा अर्पण करते देवी प्रसन्न व्हावी यासाठी, तर कोणी एका पायावर उभं राहून ललिता देवीची उपासना करते. म्हणून नवरात्रीचं पंचमीचं व्रत हे अतिशय महत्त्वाचं मानलं जाते. या दिवशी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणून ललिता देवीची आणि स्कंदमातेची आराधना केली जाते, पूजा केली जाते. म्हणून नवरात्रीचा पाचवा दिवस असला आणि या दिवशी स्कंदमाता पूजन जरी असले तरी या दिवशी या व्रताची देवी ही ललिता देवी आहे. या देवीचं पूजन कशा प्रकारे केलं जाते तर एखाद्या करंडकाचे झाकण हे पूजनासाठी देवीचं स्वरूप म्हणून, रूप म्हणून या करंडकाच्या झाकणाचं पूजन केलं जाते. सकाळी उठून या दिवशी आघाड्याच्या काडीने दंतधवन करतात. देवीसाठी केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी मखर तयार करतात आणि त्या मखरामध्ये देवीचे पूजन करतात. म्हणून पंचमीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी आपल्या मुलांच्या उन्नतीसाठी, आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, संततीसाठी, जर तुम्हाला संतती नसेल तर अशा स्त्रियांनी ललिता पंचमीचे व्रत अवश्य करावे. तसेच विद्याधन, धनप्राप्ती, सुखसमृद्धी या सर्वांसाठी पंचमीचे व्रत अतिशय महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणून या दिवशी सर्व स्त्रियांनी ललिता या देवीची आराधना करून आपल्या इच्छा पूर्ण कराव्या. मग या दिवशी पूजन कसे करावे? ललिता देवीच्या नावाने आपल्याला व्रत ठेवायचे आहे, त्यासोबतच ललिता देवीचे पूजन करायचे आहे. जर तुमच्याकडे ललिता देवीचा फोटो नसेल तर एक फोटो घेऊन यावा आणि त्या फोटोचं पूजन करावं. नाहीतर मग तुमच्या घरी जे कोणतेही मूर्ती किंवा फोटो असेल, लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या फोटोचं पूजन करावं. आणि तुम्ही जर घट बसवला असेल, त्या घटामध्ये जर तुम्ही फोटो स्थापित केला असेल, मूर्ती स्थापित केली असेल तर तो फोटो किंवा मूर्ती जागेवरून हलवू नये. आणि जर कोणी नवीन असेल, त्यांना हे व्रत करायचे असेल तर अशा स्त्रियांनी आधी सर्वप्रथम आपल्या घरातील देवीच्या फोटोला किंवा मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालावा आणि फोटोला स्वच्छ करून पूजनामध्ये ठेवावं. या दिवशी केळीच्या पानाचा, खांबाचा मखर तयार करावा आणि देवीला त्या मखरामध्ये देवीचं पूजन करावं. ज्याप्रमाणे आपण देवीची पूजा मांडतो त्याचप्रमाणे ही पूजा मांडावी. मखरामध्ये चौरंग ठेवून त्यावर लाल कपडा टाकावा, त्यावर तांदळाने अष्टकमल काढून कलश स्थापित करावं आणि देवीची मूर्ती किंवा फोटो त्या पूजनामध्ये स्थापित करावा. तसेच या दिवशी पाचवी माळ असल्या कारणाच्याने या दिवशी देवीला जास्तीत जास्त हिरवा रंग समर्पित करायचा आहे. म्हणून कदाचित ललिता देवी ही या व्रताची देवता असून या दिवशी ललिता देवीला 48 दुर्वांचा हार अर्पण केला जातो. त्यासोबतच तुळशीच्या पानांचा सुद्धा हार अर्पण केला जातो, हिरव्या पानांचा हार अर्पण केला जातो. म्हणून मान्यतेनुसार या दिवशी हिरव्या रंगाला जास्त महत्त्व आहे.
त्याचप्रमाणे या दिवशी देवीला नैवेद्यामध्ये लाडू, वडे, घागरे यासारखे जे पदार्थ आहे त्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो आणि अशा प्रकारे ललिता देवीची पूजा करतात. पूजनामध्ये ओटी ठेवल्या जाते आणि ही ओटी देवीला समर्पित असते. जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर तुम्ही पंचमीच्या दिवशी जी संपूर्ण ओटी असते सौभाग्याची, ती ओटी आपल्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये न्यावी आणि कुलदेवीला अर्पण करावी. तसेच आपण जर घरी पूजा मांडली असेल तर त्या पूजनामध्ये सुद्धा एक ओटी ठेवावी आणि अशा प्रकारे देवीचं पूजन करून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा वाहून देवीला या दिवशी हिरवा रंग आहे त्यामुळे हिरव्या रंगाची माळ अर्पण केली जाते, म्हणून 48 दुर्वांचा हार या दिवशी देवीला अर्पण करावा. तसेच तुळशीच्या पानांचा सुद्धा हार तुम्ही अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे देवीला लाल रंगाच्या फुलाची सुद्धा एक माळ अर्पण करावी. त्यानंतर देवीची आरती करून हरिकथा वाचन करावं आणि एक मंत्र बोलावा. हा मंत्र तुम्ही एक माळ, दोन माळ कितीही वेळा या मंत्राचा जप करू शकता. मंत्र बोलणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण मंत्र जप केल्यामुळे देवीची कृपादृष्टी प्राप्त होण्यास मदत होते. मंत्र असा आहे: नीलकौशेय वसना हेमांभ कमलासना भक्तांना वरदांता नित्य ललिता चिंताम्यहम. हा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. यथाशक्य होईल तितका जाप करावा आणि अशा प्रकारे आपल्या मुलाबाळांसाठी, शिक्षणासाठी, संततीसाठी, आरोग्यासाठी, आपल्या स्वतःसाठी, संसारासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी पंचमीचे व्रत अवश्य करावे. आता या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहे, कारण ललिता देवीला मुलं अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ललिता देवी ही आपल्या लहान मुलांना, लहान मुलबाळांना आशीर्वाद देते, संरक्षण प्राप्त करते आणि त्यामुळे या देवीचे पूजन अतिशय महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच या देवीच्या नावाने काही उपायसुद्धा करणे महत्त्वाचे आहे. मुलं ऐकत नाही, मुलं टीव्ही जास्त बघतात, मुलं मोबाईल जास्त बघतात, मुलं खेळण्यात जास्त लक्ष आहे, अजिबात जेवण करत नाही, जेवणाकडे दुर्लक्ष आहे, शाळेमधून टिफिन वापस आणतात, अभ्यास करत नाही, स्कूलमध्ये पण त्यांचं लक्ष नाही, हे सगळे प्रॉब्लेम आहे ते या आजकालच्या जनरेशनमध्ये खूप आहे. आणि मुलांचं धार्मिक गोष्टीकडे अजिबात लक्ष नाही. छोट्या मुलांचा विषय नाही, पण जे मोठे होत आहे त्यांचं सुद्धा धार्मिक गोष्टीकडे लक्ष नाही. कोणीही रीती नियम चालीरीती पाळायला तयार नाही. तर त्यामुळं आपल्याला ललित पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवर एक अक्षर, बीजाक्षर लिहायचं आहे. ते बीजाक्षर कोणतं आहे तर ते आहे ये. जे अक्षर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ते अक्षर तुम्हाला मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे ललित पंचमीच्या दिवशी. मुलं म्हणजे मुलगी असो मुलगा असो, या दोघांच्याही जिभेवर ते अक्षर तुम्हाला लिहायचं आहे. अक्षर कशाने लिहायचं आहे तर अक्षर हे चांदीच्या किंवा सोन्याच्या वस्तूने तुम्ही लिहू शकता. जर तुमच्याकडे काडी असेल, काहीतरी असेल तर त्या चांदीच्या किंवा सोन्याच्या वस्तूने हे अक्षर तुम्हाला आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. आणि जर या दोनपैकी काहीच नसेल तर मग तुळशीची काडी घ्यावी आणि या काडीने आपल्या मुलांच्या जिभेवर एक अक्षर लिहावं. जे तुम्हाला सांगितलं आहे ते अक्षर ए आहे, ए, तर ते अक्षर आपल्याला सहदाने लिहायचं आहे, ज्याला मध म्हणतात, या मधाने ते अक्षर लिहायचं आहे आणि हे ललित पंचमीच्या दिवशी लिहायचं आहे. पूजन झाल्यानंतर मुलांना बसवावं पूजनामध्ये, त्यांना ओवाळावं आणि त्यांच्या जिभेवर सहदाने ए हे अक्षर लिहावं. ए हे अक्षर माता सरस्वतीचे बीजाक्षर आहे, त्यामुळे आपल्या मुलांच्या जिभेवर माता सरस्वती नेहमी असावी म्हणून त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी ए हे अक्षर तुम्ही पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवर नक्की लिहावं. आता हे अक्षर तुम्हाला पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. तर मग किती वर्षापर्यंतच्या मुलांच्या जिभेवर हे अक्षर तुम्ही लिहू शकता? जे मुलं 12 वर्षापर्यंतचे आहे त्यांच्या जिभेवर हे अक्षर तुम्ही लिहावं आणि जे मुलं 12 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्या दोन्ही हातावर हे अक्षर तुम्ही लिहावं. आणि अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला पंचमीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे आणि देवी सरस्वतीची आराधना करून या दिवशी हा उपाय करायचा आहे. आणि देवीला आपल्या मुलांवरती लक्ष ठेवण्यासाठी आराधना करायची आहे, देवीची उपासना करायची आहे आणि आपलं मूल हे प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावं यासाठी देवी सरस्वतीचा आशीर्वाद पाहिजे. म्हणून देवी सरस्वतीची उपासना करून, देवी सरस्वतीची आराधना करून आपल्या मुलांच्या जिभेवर हे अक्षर लिहा, दोन्ही हातावर अक्षर लिहा आणि ललिता पंचमीचं व्रत अवश्य करा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्या जातात, वेगवेगळे पदार्थ बनवून देवीला त्याचा भोग दाखवला जातो. मात्र पंचमी व्रताच्या दिवशी ललिता देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे ऊस. ऊस ललिता देवीला अतिशय प्रिय आहे, केळी अतिशय प्रिय आहे, म्हणून या दिवशी केळीचा नैवेद्य दाखवला जातो. केळी स्कंदमाता देवीसाठी दाखवली जाते. केळीपासून बनलेले पदार्थ, केळीचं कालवण स्कंदमाता देवीला याचा नैवेद्य दाखवला जातो. तर ललिता देवीला ऊस अर्पण केला जातो. तर अशा पद्धतीने पंचमीचं व्रत पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंट्स करून विचारा. आणि या दिवशी देवीची ओटी भरावी. तसेच या दिवसापासून कन्यापूजनाला सुरुवात होते. जर तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल आणि कन्यापूजनाबद्दलची माहिती नसेल तुम्हाला तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. सोबतच देवीची ओटी कशी भरावी, देवीच्या ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य हवं, कुमारिकांनी ओटी भरावी का, विधवा स्त्रियांनी देवीची ओटी भरावी का, कारण बऱ्याच स्त्रियांच्या कमेंट्स आल्या होत्या की ज्यांचे पती नाही अशा स्त्रियांनी घट बसवला तर चालतो का, ज्यांच्या घरामध्ये मृत्यू झालेला आहे, सासरे नाही, सासू नाही, शिवाय पतीसुद्धा मरण पावलेला आहे, अशा स्त्रियांनी घट बसवावा का, कारण त्यांच्या घरी आधीपासून घट बसवला होता किंवा जी परंपरा आहे ती आहे, पण आता घरामध्ये 2-3 मृत्यू झाले आहे तर आम्ही घट बसवावा का.
तर अशा स्त्रियांनी घट बसवला तर काहीही हरकत नाही. मुलं बाळं आहेत, मुलं बाळांसाठी आपण जे काही करतो आपल्या घरासाठी करतो, आपल्या मुलंबाळांसाठी करतो, म्हणून घट बसवणे योग्य आहे. तसेच देवीची ओटीसुद्धा आपण भरू शकता आणि कन्यापूजनसुद्धा करू शकता. या व्यतिरिक्त आणखी जर कोणती माहिती हवी असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. पुढल्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या सहाव्या माळीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.